वांगणीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. नुकताच जम्मू काश्मीर येथे झालेल्या नॅशनल स्पोर्ट डान्स कॉम्पिटिशन या स्पर्धेत अंबरनाथ तालुक्यातील वांगणी येथील विद्याविकास शाळेतील विद्यार्थिनींनी महाराष्ट्र राज्याला गोल्ड मेडल प्राप्त करून दिलंय. नॅशनल स्पोर्ट्स डान्स चॅम्पियनशिप 2023-2024मध्ये विद्याविकास शाळेतील विद्यार्थिनींनी महाराष्ट्र राज्याला दोन सुवर्णपदकं मिळवून दिल्याबद्दल शिवसेना शहर शाखा वांगणीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय. प्राथमिक गटात तनया गायकर, अर्पिता साबळे, जागृती पावसकर, दिव्या नितोरे, तर माध्यमिक गटात संचिता कांबळे, वैष्णवी निमणे, आर्या जाधव, कल्याणी वाळिंबे, श्रावणी पांचाळ या विद्यार्थिनींनी सुवर्णपदक पटकावलंय. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विद्याविकास शाळेत जाऊन या विद्यार्थिनींना शालेय वस्तू भेट देत त्यांचा सन्मान करण्यात आलाय. हे दोन्ही ग्रुप आंतरराष्ट्रीय स्तरावरील नृत्य स्पर्धेत थायलंड येथे जाणार असून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना वांगणी शहर प्रमुख प्रसाद परब, ग्रामपंचायत सदस्य अक्षय पिरकड, छाया वाघमारे, प्रविशा परब यांच्यासह संपत देशमुख, राहुल वाघमारे, रवींद्र गोडांबे, गौतम गोडांबे, जयश्री घाडगे, रसिक फाटक, गौरव शेलार, विनोद हंडोरे हे देखील उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.